नमस्कार, जय श्रीराम. सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आता सावधान. आता तुम्हाला सावध व्हावं लागेल, सावध राहावं लागेल. अर्थात विरोधकांनी कितीही आकांतांडव केला, प्रचार केला की तुमचं पूर्ण पानिपत झालं या निवडणुकीत, तरीही तुमचं पानिपत झालेलं नाही. तुमच्या पक्षाला पक्षाने चौदा जागा लढवल्या, पैकी सात जागा निवडून आल्या, म्हणजेच तुम्हाला पन्नास टक्के यश मिळालं लोकसभा निवडणुकीमध्ये. परंतु असं असलं तरी देखील हे यश अपेक्षित यश नाही, समाधानकारक यश म्हणता येत नाही. कारण तुमची अपेक्षा जी होती, तुमचा प्रचार होता, प्रचाराचा जोर होता, तो दहा अकरा बारा जागांपर्यंत जाईल असाच होता. जागा निवडून येतील दहा अकरा जागा किमान, असं तुम्हा तुमची स्वतःची खात्री होती. अशा खात्रीच्या जागेवर तुमचा पराभव झालेला आहे. यश तुमचं समाधानकारक, भाजप आघाडीचं यश हे समाधानकारक मिळालेलं नाही. त्यामुळेच आत्ता तुम्हाला सावध व्हावं लागेल, सावध राहावं लागेल. ह्याचं कारण तुमचा स्वतंत्र पक्ष आहे, त्या पक्षाचं चिन्ह, मूळ पक्षाचे चिन्ह हे तुम्हाला मिळालेलं आहे. पक्षाचे बहुतांश खासदार हे त्यावेळेला तुमच्याकडेच आले. पक्षाचे बहुतांश आमदार, पक्षाचे बहुतांश पदाधिकारी हे तुमच्यासोबत आले. त्यामुळे आत्ता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणूक, आगामी महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका ह्या सर्वच निवडणुका आहेत. आणि मुख्य म्हणजे येत्या तीन चार महिन्यांमध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आहे. या सगळ्याची तुम्हाला जाणीव आहे. त्यामुळेच तुम्हाला आता सावध राहावं लागेल. ह्याचं कारण असं आहे की तुमच्यासोबत आलेले कार्यकर्ते, तुमच्यासोबत आलेले आमदार हे जसे तुमच्यासोबत आले तसे तिकडं जायला वेळ लावणार नाही, दुसऱ्या बाजूला जायला वेळ लावणार नाही. कारण यातले बहुतांश जण हे काठावरच आहेत, काठावरच असतात. ते इकडे कधी तिकडे कसेही ते असतात, त्यांना काहीही स सोयरसुतक नसतं. तत्व, विचारसरणी, मूल्य यांचं राजकारण करण्याचा काळ हा केव्हाच निघून गेलेला आहे आणि हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे की राजकारणात तत्व, विचारसरणी, नीतिमूल्य हे सगळं आता गुंडाळून ठेवलं गेलेलं आहे. त्यामुळेच त्यांचं तुमच्यावर, या आमदार खासदारांचं, पदाधिकाऱ्यांचं, सगळ्यांचंच प्रेम आहे, तुमच्यावर श्रद्धा आहे, तुमच्यावर भक्तिभाव आहे किंवा तुमच्याविषयी आत्मीयता आहे, म्हणून तुमच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांची संख्या कमी असणार आहे असणार आहे. तुमच्यावरच्या विश्वासापोटी, प्रेमापोटी, श्रद्धेपोटी कार्यकर्ते तुमच्यासोबत आलेले असतीलही, पण अशांची संख्या ही कधीही कमीच असते. आणि भरती जी येते त्यांचा कशाची कशाशीही सोयरसुतक नसतो. ते फक्त व्यवहार बघतात, जोर कुणाचा आहे, आघाडी कुणाची आहे, सरशी कुणाची आहे, असाच असाच विषय बघतात. तुमच्याकडे तेव्हा सत्ता होती, म्हणजे अजूनही सत्ता आहे. दिल्ली दरबारी तुमचं असलेलं वजन त्यांनी पाहिलं, मोदी शहांचा तुम्हाला असलेला पाठिंबा, भक्कम पाठिंबा हेही त्या सर्वांनी पाहिलं. म्हणून हे सर्वजण हे तुमच्यासोबत दोन वर्षापूर्वी हे तुमच्यासोबत सर्वजण आले. ह्याचं कारण ह्या ही बाजू तुमची भक्कम त्यांना उघड उघड दिसत होती आणि तिकडची सत्ता जाते आहे हेही त्यांच्या लक्षात आलेलं होतं. हेच लोक जे तुमच्यासोबत आहेत ते तुम्ही अडचणीत येताय किंवा अडचणीत आलेत असं लक्षात आलं जेव्हा येईल किंवा तुमच्या नावेत आता पाणी शिरायला लागलेलं आहे असं जेव्हा लक्षात येईल त्यावेळेला धडाधड हे लोक कुठलाही विचार न करता तुमच्या नावेतून, जहाजातून तुम्हाला सोडून, एकटे सोडून निघून जातील. ही जगाची रीत आहे, ही जगाची रीत आहे. सर्वांच्या बाबतीत असं घडतं दुर्दैवाने. कारण असं आहे की उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची समाजाची रीत असते. रंगल्या गालाचे कुणीही मुके घेतं. एखादं झाड, ज्या झाडाला फळं आहेत, पानं आहेत, फुलं आहेत आणि सावली आहेत, त्या झाडाखाली लोक उभे राहतात. ज्या झाडाची पानं गळून पडलेली आहेत त्या झाडाखाली कुणीही उभं राहत नाही, तिकडे ढुंकूनही बघत नाही. त्यामुळे जिकडे सत्ता तिकडे कार्यकर्ते.
जिकडे गूळ आहे, साखर आहे, तिकडेच मुंग्या जाणार आहेत. हा ही जगाची रीत आहे, हा जगाचा नियम आहे. त्यामुळे तुम्हाला आता प्रत्येक पाऊल हे सावधपणेच टाकावं लागणार आहे. बघा आता मुंबई, मुंबईतली जर एकूणच पाच जागा, मुंबईमध्ये सहा जागा होत्या, त्याच्यापैकी ते जे रवींद्र वायकर आहे ते लकीली निवडून आले, त्यांच्या नशिबाची साथ त्यांना मिळाली म्हणून ते निवडून आले. बाकी जागांचं आघाडीचं काय झालं, भाजप आणि शिवसेना अशा बाकीच्या जागांवर बाका बाकीच्या जागांचं काय झालं? ठाण्याच्या जागा तुम्ही तिन्ही निवडून आणल्यात, परंतु आता कोकणातली स्थिती जर बघितली तर महाड पोलादपूरचं आहे, महाड पोलादपूरचे आमदार उदाहरणार्थ, त्यांची जागा धोक्यात आहे. हे तुम्हाला स्वतः तुम्हाला त्या महाड पोलादपूरला तुम्हाला यावं लागेल, लक्ष टाकावं लागेल. तुम्ही लक्ष दिलं, तुमच्यात ती धमक आहे, धडाडी आहे, तुमच्यात क्षमता आहे, तर ती जागा निवडून येऊ शकते. रत्नागिरीची जागा उदय सामंतांची, तीही जागा धोक्यात आहे. तुम्हाला रत्नागिरीतही लक्ष टाकावं लागेल. बघा संभाजीनगरमध्ये केवळ ते जलील उभे राहिले, जलील म्हणून केवळ संदीपान भुमरे निवडून आले. एकास एक लढत असती तर संदीपान भुमरे निवडून आले नसते. तशाच आत्ता कोकणातल्या स्थिती आहे. कोकणातली स्थिती रायगड रत्नागिरी जिल्ह्यातली अशी स्थिती आहे. तेव्हा मुख्यमंत्री साहेब तुम्हाला राज्यभर प्रवास करावा लागेल, नव्याने संघटनेची बांधणी करावी लागेल, खरे निष्ठावंत कोण आहेत ही तुम्हाला जाणून घ्यावं लागेल आणि त्यांच्यावरच जबाबदाऱ्या सोपवाव्या लागतील. उद्धवजींचा सर्वाधिक राग हा तुमच्यावर आहे. ह्याचं कारणच असं आहे की त्यांच्या पुढचं ताट तुम्ही ओढून नेलेलं आहे, अशी त्यांची भावना आहे. कारण काहीही असो, परंतु त्याला कारणं असणार आहेत, परंतु तरीही त्यांना उघड उघड त्यांची भूमिकाही अशीच आहे. जेव्हा गुवाहाटीला तुम्ही सर्वजण होता तेव्हा त्यांचं म्हणणं काय होतं मातोश्रीतून की तुम्ही त्यांना मोठं का कर, भाजपला ते काय म्हणत होते की तुम्ही त्यांना मोठं का करताय, त्यांना बाजूला सारा, मी तुमच्यासोबत येतो, आम्ही तुमच्या सगळे सोबत येतो. परंतु तेव्हा भाजपने सांगितलं असं की आता वेळ निघून गेली, म्हणजेच त्यांचं सर्वांचं टार्गेट हे तुम्हीच आहात. त्यामुळे तुमच्यासमोर आता दुसरा अन्य पर्याय नाही. आता विधानसभा निवडणूक येते आहे. विधानसभा मुख्य म्हणजे विधानसभेला तुम्हाला करेंगे या मरेंगे ह्या स्थितीने लढावं लागणार आहे आणि विधानसभा निवडणूक निवडणुकीत तुम्हाला विजय प्राप्त केल्याशिवाय दुसरा पर्याय नसणार आहे.
कारण आणि त्यासाठी भाजपकडे जास्त जागा मागून तुम्हाला चालणार नाही. कारण तुम्ही जास्त जागा जर मागितल्यात आणि शंभर जागा जर तुम्ही लढवल्यात तर तुमचं लक्ष प्रचाराच्या याच्यामध्ये, प्रचार करण्याच्या प्रयत्नामध्ये लक्ष विचलित होईल, विभागलं जाईल, फाकलं जाईल आणि जागा मग अगदीच कमी निवडून येतील. त्याच्यापेक्षा कमी जागा घेऊन सत्तर पंच्याहत्तर जागा ह्या लढवून त्यातून तुम्ही चाळीस पन्नास जागांपर्यंत जोर मारू शकता आणि सत्तेवर येऊ शकता. तर जास्त जागा जेवढ्या लढवाल तेवढा तुमच्यासाठी ती धोक्याची घंटा असेल. अन्यथा तुमच्यापुढे दुसरा पर्याय मग नसेल. ह्याचं कारण जास्त जागा जर तुम्ही लढवल्यात आणि जर कमी जागा आल्या, अगदीच कमी जागा, नगण्य जागा आल्या, दहा ते पंधरा जागा जर आल्या तर मात्र फार कठीण परिस्थिती होऊ शकेल, येऊ शकेल. आणि मग महाविकास आघाडीची सत्ता आली तर मात्र मग परिस्थिती वेगळी असेल. ह्याचं कारण असं की तुमच्यासोबतचे जे मग आमदार असतील किंवा पक्ष असेल त्याच्यापुढे प्रश्नचिन्ह उभं राहील. त्यामुळे त्यानंतर मग तुमच्यापुढे दोनच पर्याय राहतील. एक म्हणजे स्वपक्षात, तुमच्या मूळ पक्षात परत जाणं किंवा भाजपमध्ये विलीन होणं. आणि तुम्ही स्वपक्षात त्या, त्या पक्षामध्ये जाऊ शकत नाही, कारण एवढा स्वाभिमान तुम्ही गमावू शकत नाही, सोडू शकत नाही आणि तिकडे तुम्हाला पूर्वीचा सन्मान मिळणार नाही. त्यामुळे आत्ता आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे तुमच्या आज मागे पुढे नाचत आहेत, तुमचा झेंडा हातात घेऊन जे तुमचा जय जयकार करत आहेत, ते सर्वजण तुम्ही अडचणीत आहात, संकटात आहात किंवा पराभवाच्या छायेत आहात हे लक्षात येताच तुमचा झेंडा सोडून देऊन त्यांचा झेंडा हातात घेऊन त्यांचा जय जयकार करायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे सन्माननीय मुख्यमंत्री साहेब सावधान, तुम्हाला सावध व्हावंच लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.